पावसामुळे नागपूर चंद्रपूर महामार्गावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. संबंधित बांधकाम विभागाने तात्पुरती डागडुजी करून वेळ काढूपणा केल्याने चंद्रपूर येथील रहिवासी श्री प्रदीप तपासे यांचा अपघातात मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठातर्फे कामगार सेना जिल्हाध्यक्ष सुयोग भोयर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने भद्रावती येथील तहसीलदारांना निवेदन सादर केले. रोजच्या अपघातामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आल्याने खड्ड्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्यांसंबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, अन्यथा शिवसेना तीव्र जन आंदोलन छेडेल असा इशारा कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष सुयोग भोयर यांनी दिला आहे.
महामार्गावरील पावसामुळे झालेल्या गड्ड्यामुळे आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे. हे जे गुड्डे बुजवण्याचं जे काम सुरू आहे ते अल्प असं एकदम कामगिरी एकदम निकृष्ट दर्जाची दिसून येत आहे. आत्ताच आम्ही निवेदन देण्याच्या आधी पाच मिनटं पहिले सुमठाणाजवळ एक मोठा अपघात झालेला आहे. असे अपघात एक होतच राहणार आहे जोपर्यंत चांगल्या प्रकारे त्यांची दुरुस्ती होणार नाही. जय महाराष्ट्र.
आज आम्ही चंद्रपूर नागपूर महानाग महामार्गावरील जे पावसामुळे गड्डे पडले आहे त्या संदर्भात आम्ही निवेदन ते तहसीलदार साहेबांना आम्ही द्यायला आलो. खड्डे म्हणजे हे यांचा आता देखभालचा जो विभाग आहे तो टोल टॅक्सवरती दिला आहे म्हणून असं आम्ही ऐकण्यात आलं आहे. पण तीनशे पासष्ट दिवस हे आमच्याकडून टोल टॅक्स घेतात आणि दोन महिने जर तुम्ही आम्हाला सुरळीत रस्ते आम्ही जर आम्हाला तुम्ही जर देऊ शकत नसेल तर मग हे प- तुम्ही टोल टॅक्स कोणत्या तुम्ही आधारे घेत आहात? हे खड्डे पडले, या खड्ड्यावर जे अपघात झाले, काही जखमी झाले आहेत, काही मरण पावले आहेत, तर त्याला जबाबदार कोण आहे आणि त्याच्या त्याच्या संदर्भात तुमच्यावर गुन्हा दाखल का बरं करण्यात यावं नाही? या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर हे खड्डे त्यांनी या आठ दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं भ- भरून व्यवस्थित रोड करून द्यावे, नाही तर अन्यथा आठ नवव्या दिवशी शिवसेनामार्फत आम्ही ते टोल टॅक्स बंद करणार. कोणत्याच प्रकारचा टोल तिथं कोणत्याच प्रकारची टोल तिथून वसुली होऊ देणार नाही. जोपर्यंत रस्ते बरोबर होणार नाही तोपर्यंत टोल वसुली होऊ देणार नाही.